नमस्कार, मी मुक्ता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवित आहे गोबी मिक्स बटाटा फ्राय मसाला. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा हळद. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल टाकून तेल छान असं गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकून मोहरीला तडतड आणून घ्यायचं आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे आलं लसणाची पेस्ट. पेस्ट छान अशी ब्राऊन झाल्याच्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे. तिखट हे थोडंसं लाल होऊ द्यायचं, काळं पडू द्यायचं. त्यानंतर आपल्याला हळद टाकायची आहे. त्यानंतर आपण चिरून घेतलेली गोबी आणि बटाटा मिक्स करायचा आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. आपल्याला गॅस हा एकदम कमी ठेवायचा आहे. छान थोडा वेळ असं झाकून ठेवल्याच्या नंतर वाफून निघेल आपली भाजी. छान अशी वाफलेली आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत मीठ, चवीनुसार आहे. मीठ घातल्याच्या नंतर भाजी ही मऊ पडते. छान असं आपण परतून घ्यायचं आहे. परत मी झाकून ठेवलेलं आहे. पुन्हा आपल्याला घालायचं आहे काळा मसाला, ही घरी बनवलेला आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला, त्यानंतर 1 चमचा तीळ कारळाचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट आहे. ते टाकून आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. पुन्हा आपण भाजीला झाकून ठेवणार आहोत. जे आपल्या फोडी आहेत ते तेलामध्ये छान अशा मिक्स होतील. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. मी गरम करून घेतलेलं पाणी आहे. भाजीला नेहमी पाणी गरम करूनच टाकायचं, जेणेकरून आपल्या भाजीला छान अशी चव येईल. छान अशी माझी भाजी शिजून तयार झालेली आहे. मस्त असा घमघमाट येत आहे. त्यानंतर मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. चला तर मग आपण आता एका प्लेटामध्ये माझी भाजी मी काढून घेत आहे. माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. धन्यवाद.